नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. सांगली जिल्ह्यातील जत तालुका पोलीस स्टेशनचा आरोपी सीताराम लक्ष्मण येडगे, वयवर्ष 32, मुळगाव पाणीव, सध्या राहणार वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. चोरलेला पिकअप टेम्पो घेऊन शेतकऱ्यांच्या जर्सी गायी आणि शेळ्या त्यांच्या मुसक्या आवळून खुलेआम विना भांडवलचा व्यवसाय सुरू केला होता. फिर्यादी अशोक मलकाप्पा पट्टणशेट्टी, राहणार शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली यांनी जत पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुंगेसो, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7/2/2025 रोजी कारवाई करण्यात आली. जत पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस हवालदार अच्युतराव माने, अर्जुन गोदे, राजेंद्र माळी, विक्रम गोदे, विनोद सकटे, सागर करांडे यांनी आरोपी सीताराम लक्ष्मण येडगे खाकी धावताच मेरी आवाज सुनो आरोपीस गुदगुल्या होऊ लागल्या, पोपटासारखा गोड बोलू लागला. हा आरोपी चाणक्य बुद्धीचा व अष्टपैलू होता. ड्रायव्हरही तोच, व्यापारीही तोच आणि चोरी करणाराही तोच. त्याच्या जत पोलिसांनी मुसक्या आवळल्या. मुद्देमाल गाय गाभण 40,000, 50,000 आणि चोरलेला पिकअप टेम्पो एकूण 4,20,000 किमतीचा मुद्देमाल आरोपीकडून पोलिसांनी हस्तगत केला. ही माहिती गोपनीय बातमीदाराकडून अच्युतराव माने, हवालदार सागर करांडे यांनी मिळाली होती. त्यांच्या शेतकऱ्यांच्या वतीनं पोलिसांचं कौतुक होत आहे. शालूट आहे. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.